मंत्री नितेश राणेंना आता भाजपमधूनच विरोध होतोय. भाजपचे अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान नितेश राणेंची तक्रार पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे करणार आहे. दरम्यान प्यारे खान यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर नितेश राणेंनी देखील प्रत्युत्तर दिलंय. बघूया.
जे पाकिस्तान जे जिंदाबादचे नारे देतात, जे हिरवे झेंडे फडकवतात, सर तन से जुदावाले नारे देतात, त्याही नाऱ्यांना, त्याही घोषणांना या संबंधित खानची जबाब समर्थन आहे का?
प्रधानमंत्री जी से मिलने वाला और उनकी कंप्लेंट जैसी है वैसी उनको प्रधानमंत्री जी को देना मेरा कर्तव्य भी है.
भाजप मंत्री नितेश राणेंना आता भाजपमधूनच विरोध होताना दिसतोय. भाजपच्या अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान हे नितेश राणेंची नरेंद्र मोदींकडे तक्रार करणार आहेत. नितेश राणेंच्या विधानांमुळे एका विशिष्ट समाजामध्ये मोठी नाराजी असल्याचा दावा प्यारे खान यांनी केलाय.
ऐसे भाषणों से सरकार के विकास पर ब्रेक लगता है और दो धर्मों में आपस में बीच में लड़ाई होती तो वो ना हो. जिस तरीके से Maharashtra में विकास चल रहा है वो चलता रहे, इसीलिए उन्होंने ये ज्ञापन दिया है. मैं प्रधानमंत्री जी से मिलने वाला और उनकी कंप्लेंट जैसी है वैसी उनको प्रधानमंत्री जी को देना मेरा कर्तव्य भी है और मेरा फर्ज भी है, क्योंकि माइनॉरिटी के लिए सरकार ने मुझे यहाँ पे बिठाया है.
प्यारे खान यांनी दिलेला इशारा आणि त्यांच्या आरोपानंतर नितेश राणेंनी देखील प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तान जिंदाबादचे नारे देणाऱ्यांना प्यारे खान यांचं समर्थन आहे का असा सवाल नितेश राणेंनी करत प्यारे खान यांच्यावर टीका केली आहे.
आमच्या राष्ट्राला अगर इस्लाम राष्ट्र बनवण्याचा अगर षडयंत्र इकडचे राज्य देशामध्ये राहणारे काही जिहादी मानसिकतेचे अगर मुसलमान करत असतील तर त्यालाही समर्थन ते करतायत का? जे पाकिस्तान जे जिंदाबादचे नारे देतात, जे हिरवे झेंडे फडकवतात, सर तन से जुदावाले नारे देतात, त्याही नाऱ्यांना, त्याही घोषणांना या संबंधित खानची जबाब समर्थन आहे का? देश हितामध्ये, राष्ट्रहितामध्ये अगर आम्ही भूमिका घेत असू, हिंदुत्वाची अगर आम्ही बाजू मांडत असू तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही. म्हणून त्यांना तक्रार करायची तर निश्चित पद्धतीने करावी, आम्ही काय त्यांना थांबवायला जाणार नाही.
मंत्री नितेश राणे अनेकदा त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे अडचणीत आले. त्यांनी केलेल्या वक्तव्यानंतर त्यांच्या विरोधात आंदोलनं देखील झाली होती. मग ते केरळला पाकिस्तान म्हटल्याचं विधान असो किंवा हिरव्या सापांना ठेचणार असल्याचं वक्तव्य.
इकडचा असलेला हिंदू समाज त्याच्याकडे हे जे काही हिरवे साप वळवळ करून बघताय त्या सर्व हिरव्या सापांना संदेश द्यायला पाहिजे की यापुढे तुम्ही लोकांनी जास्त वळवळ केली तर तुम्हा लोकांना जागावर ठेचण्याचं काम आमच्या इकडचा हिंदू समाज करेल.
मिनी पाकिस्तानच आहे केरळ. म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून, त्या आता त्यांची बहीण निवडून येते ना, सगळे अतिरेकीच त्यांना मतदान करतात. खरंच आहे, विचारा, ते काय अतिरेकींना धरूनच हे लोक खासदार झालेले आहेत.
नितेश राणेंच्या अशाच वक्तव्यांमुळे विशिष्ट समाजात नाराजी असल्याचा आरोप प्यारे खान यांनी केलाय. त्यामुळे नितेश राणेंची तक्रार मोदींकडे करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. त्यामुळे प्यारे खान यांच्या तक्रारीची दखल मोदी घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.